जालन्यातून अतिशय दुर्दैवी अशी घटना जी आहे ती समोर येत आहे. विहिरीत पडलेल्या भाच्याला वाचवताना मामीचाही जीव गेला. यामध्ये दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदरील घटना बदनापूर तालुक्यातील मालेवाडी शिवारात जी आहे ती घडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मालेवाडी शिवारात विहिरीत पडल्याने मुलासह महिलेचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना बुधवारी घडली. विहिरीत पडलेल्या भाच्याला वाचवण्यासाठी मामीने जीवाची पर्वा न करता विहिरीत उडी घेतली. मात्र दोघांचाही यामध्ये बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. या दुर्घटनेत रुद्र वैजनाथ थोरात वय वर्ष 7 आणि आरती विलास भालेराव वय वर्ष 22 यांचा मृत्यू झाला. मालेवाडी शिवारात गट क्रमांक 100 मधील शेतातील विहिरीकाठी रुद्र खेळत असताना त्याचा चक्का विहिरीजवळ गेला. त्याच्या मागे धावताना तो विहिरीत पडला. हे पाहून तेथेच काम करत असलेल्या मामी आरती भालेराव यांनी तातडीने विहिरीत उडी घेतली. मात्र रुद्र आणि आरती या दोघांनाही पोहता न आल्याने ते खोल पाण्यात बुडाले. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी आरती यांचा मृतदेह बाहेर काढला. मात्र रुद्रचा मृतदेह सापडत नसल्याने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. त्यांच्या मदतीने शोध मोहीम राबवून रुद्रचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे बदनापूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये एकच हळहळ व्यक्त होत असून गावामध्येही मोठी शोककळा जी आहे ती पसरली आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेत भाच्याला वाचवण्यासाठी जाताना मामीचाही जीव गेलाय आणि पाण्यामध्ये बुडून या भाच्यासह मामीचाही दुर्दैवी मृत्यू झाला.